निवडणुकीची रंगत वाढलेली आहे. वंचितला कसा प्रतिसाद मिळतो?
सर्वप्रथम बाळासाहेब आंबेडकर साहेबांचा मी आभार मानते. त्यांनी सुरक्षित उमेदवार डॉक्टर बी.डी. चव्हाण यांना उमेदवारी देऊन आमच्यावर अति उपकार केले. या संघामध्ये आतापर्यंत असा उमेदवार नाही. महाविकास आघाडी म्हणजे काय? महाविकास आघाडी म्हणजे स्वार्थासाठी एकत्र आलेली आघाडी. आज मी मतदारांना हेच म्हणणार आहे की मतदारांनो, जागे व्हा आणि बाबासाहेबांच्या विचाराचा धागा व्हा, संविधान बचाव. काय या माध्यमातून आज प्रत्येक मतदारांनी, मग ते कुठल्याही समाजाचा असो, बहुजनाचा असो, पण मग एक मतदार आहे, सुशिक्षित मतदार आहे आणि त्याने हा विचार केला पाहिजे की बाबा, हे सगळे जे उमेदवार उभं टाकलेले आहेत त्यातून जे आपल्या लायक आहे त्याला वोटिंग करावी, अशी माझी विनंती आहे मतदारांना. बा महाविकास आघाडीचाच विचार करून चालणार नाही. हे सगळं महाविकास आघाडी कशासाठी एकत्र आली हे मी सांगण्याची वारंवार गरज नाही. महाविकास आघाडी पिढी दर पिढी आपल्याच मतदारांना उभं करते. बाप उभं टाकला की मुलगी उभं टाकणार, मुलगी उभं टाकली की बाप उभं टाकणार, भाचा उभं टाकणार, पुतणी उभं टाकणार, सून उभं टाकणार. पण आमचे डॉक्टर बी.डी. चव्हाण हे स्वतःच्या हाडामासाचे कार्यकर्ते आहेत. बहुजन समाजाच्या हिताचं त्यांनी आतापर्यंत खूप काही प्रयत्न केलेले आहेत आणि या हिंगोली मतदारसंघातून प्रत्येकाची इच्छा होती की डॉक्टर बी.डी. चव्हाण साहेबांनी एकदा तरी त्यांना उमेदवारी मिळावी, म्हणून साहेबांनी भरपूर प्रयत्न केले. समाजाला भरपूर त्यांचं योगदान आहे. पेशंट आलेल्या त्यांनी कधी गोरगरिबांची सेवा पेशंटच्या माध्यमातूनही केलेली आहे. काय आणि माझं हेच नम्र विनंती आहे मतदारांना, मग ते बहुजनाचा बाबासाहेबांना सहकार्य करा, संविधान वाचवा आणि डॉक्टर बी.डी. चव्हाण यांना बहुमताने विजय करा. हे तेवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवते. जय भीम.